Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त 999 रुपयेमध्ये आधार पे उधार. LED टीव्हीवर 3999चा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर 3999चा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर 1999ची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, टीव्ही, फ्रीज आणून द्या, नवीन घेऊन जा. एक्सचेंज ऑफर. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, LED TV, fridge, washing machine खरेदीवर 20% सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
सलगरे येथील होम मिनिस्टर कार्यक्रमात मंगसुळीच्या सारिका कुटवाडे ठरल्या 1 तोळा सोन्याच्या विजेत्या. सलगरे येथे स्वराज्य फाउंडेशन सलगरे यांच्या वतीने शिवजयंतीनिमित्त महिलांच्या करमणुकीसाठी होम मिनिस्टर या कार्यक्रमाचे विजय तात्या पाटील यांच्या नेतृत्वाखाली आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात विजेत्यांना 1 तोळा सोन्याचे नेकलेस, अर्धा किलो चांदी, वॉशिंग मशीन, LED TV, smartphone व मिक्सर अशी बक्षिसे ठेवण्यात आली होती. या कार्यक्रमात 1 तोळा सोन्याचे नेकलेससाठी सारिका कुटवाडे विजयी ठरल्या, तर अर्धा किलो चांदीचे दागिने विजेत्या सुरेखा नरोटे सलगरे, तर सारिका होनराव राहणार चाबुस्करवाडी या वॉशिंग मशीनच्या विजेत्या ठरल्या. LED TV विजेत्या रेखा आवटी बेडग, स्मार्टफोन विजेत्या सरोजिनी बोरगावे बेडग व मिक्सर विजेत्या सुनीता सनकी कुडची. सर्व विजेत्या महिलांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या पत्नी सुमनताई खाडे यांनी माझ्या भावाने या कार्यक्रमाचे चांगल्या पद्धतीने आयोजन केल्याचे सांगितले. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्राजक्ता कोरे, जिल्हा परिषद सदस्य सरिता कोरबू, बेळंकीच्या सरपंच सारिका शिंदे, खंडेराजुरीच्या सरपंच शुभांगी चव्हाण, एंडोलीच्या शौलजा शिरदवाडे इत्यादी मान्यवर उपस्थित होत्या. या कार्यक्रमासाठी सलगरे तसेच कर्नाटक भागातील हजारो महिला उपस्थित राहून कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटला. या कार्यक्रमात गप्पा, गाणी, गोष्टी, विनोदी किस्से तसेच करमणुकीसाठी अनेक प्रकारचे खेळ घेण्यात आले.
अगं शांताबाई. तेरा ये जलवा, माहीमचा हलवा, जीवाचा कालवा, मनाला भुलवा, शांताबाई, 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 अगं शांताबाई, शांताबाई. शांताबाई, अगं शांताबाई, गिरकी शांताबाई, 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 अगं शांताबाई.
धीरे नजर राजा को धन्यवाद. ओके. काळूबाईचं वार माझ्या भरले अंगात, काळूबाईचं वार माझ्या भरले अंगात. बाई पण भारी र, बाई पण भारी र. अरे संसार.
बाण नजरेतला घेऊन अवतरली सुंदरा चंद्रा. चंद्रा.
1, 2, 3, 4. सजना सांग लुक लुक नारा दिवा वनवा जिवारी धुमसल राया जी रातभर आता नवा.
जी मनात जी खदखद आहे, जी आपल्या मनात कलाकृती आहे, ती आपण व्यक्त करावी यासाठी हा मंच आपल्याला उपस्थित करून दिलेला आहे. आणि जो मोठमोठ्या शहरामध्ये अशा प्रकारे कार्यक्रम साजरा केला जातो, तो या ग्रामीण भागामध्ये आपल्या कुठेतरी आपल्याला एक काहीतरी देणं द्यावं किंवा आपल्यासाठी काहीतरी करावं यासाठी हा व्यासपीठ सुरू केलेला आहे. आणि खरंच आपण सर्वांनी याचा आनंद घ्यावा. आपण सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना सर्व घटकांचा विचार करून या कामाची पद्धत आपण करतो. खरं तर महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून आज आपल्या सलगर गावामध्ये विविध विविध विकास कामांचं आपण सुरू केलेलं आहे.